कपकेक म्हटलं की किती महागडं सामान आणून घरी केक बनवावा लागतो. इतकं सगळं करून जरी कधी कधी ना आपला केक फसतो, म्हणजे बिघडून जातो. पाहिजे तशी बाजारसारखी त्याला टेस्ट येत नाही, मग आपला सगळा मूड जातो. चला तर मग आता पाहिजे तसं आपण मार्केटसारखा केक बनवायची एकदम सोपी आणि एकदम सरळ पद्धतीने आपण ही रेसिपी पाहूया. त्यासाठी फक्त घरातले सामान लागणार आहे. मी एवढी एक वाटीभर मी दही घेतलेलं आहे आणि तेवढीच अर्धी वाटीचं तेल घ्यायचं आहे. तुम्ही जे रेग्युलर यूज करता भाजी करायला तुम्ही ते तेल इथं घेऊ शकता. फक्त जास्त तेलाचा वास नको यायला म्हणून तेल व्यवस्थित आणि थोडं स्वच्छ तेल घ्या. नंतर इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता, कमी जास्त पण होईल तेवढ्या मेजरमेंटमध्येच टाका. आता हे घोळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत मिक्स करायचं तोपर्यंत आपली साखर ना छान वितळत नाही. साखर पूर्णपणे वितळली की मगच पुढची प्रोसिजर करायची आहे. असं विसरच्या मदतीने तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे आपला जे थोडेफार जे राहिलेल्या गुठळ्या असतात ना त्या पण निघून जातील. आता ज्या वाटीने मी सर्व साहित्य घेतलं होतं ना तेवढ्याच वाटीभर मी इथं मैदा घेतलेला आहे आणि फक्त एवढ्या ह्या तीनच वस्तू आता पासून आपण हा आपला कपकेक तयार करणार आहोत. आता वरून कोणतीही एक्स्ट्रा वस्तू टाकायची गरज पडणार नाही. आता हा मैदा चाळणीने छान चाळून घ्यायचा आहे. परत विसरच्या मदतीने त्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि गुठळ्या होणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला जर वाटतं थोडंसं इथं हे मिश्रण जास्त घट्टसर होतं आहे तर तुम्ही ते एखादा चमच्याभर तुम्ही दूध टाकू शकता. पण हे बघा अशा प्रकारचं हे मिश्रण ठेवायचं आहे आणि याला 2 मिनटं साईडला आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत गॅसवरती बेक करण्यासाठी कढाई किंवा पातेलं तुम्ही जे रेग्युलर यूज करता तुम्ही ते ठेवून द्यायचे. त्याच्यावर पाणी वगैरे न टाकता फक्त एखादी जाळी किंवा तुम्ही इथं मीठ टाकू शकतात आपल्याला बेक करण्यासाठी. नंतर मी इथं एक इनोचं पूर्ण पाऊच टाकून घेतलेला आहे आणि वरून एक चमचाभर मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे आपला सोडा रिॲक्ट करण्यासाठी. आणि परत सोडा टाकला की छान मिक्स करायचं आहे आणि पटकन आपण ते साच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कपकेक करण्याचा साचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता किंवा आपल्याकडे घरामध्ये ज्या रेग्युलर वाट्या असतात तुम्ही त्याही घेऊ शकतात किंवा सोपं सरळ टी कप पण घेऊ शकतात. फक्त टाकताना पूर्ण ते भरायचे नाही आहे, कारण तो जेव्हा बेक होतो तो पूर्णपणे फुलतो आणि तो कप केकच्या बाहेर येतो, म्हणून त्याला थोडंफार असं जागा ठेवायची आहे, म्हणजे तो त्याला छान असा बेक तयार होईल. नंतर वरून मी थोडी टुटी फ्रुटी टाकलेली आहे, पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही इथं टाकून घ्यायची आहे. आणि याला 30 ते 35 मिनटं याला लो गॅसवरती छान बेक करून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवर करायचं नाही, तर ते थोडे जळतात. माझे थोडे खाली इथे जळून गेलेले होते म्हणून मी तुम्हाला नंतरच्या बॅचमध्ये मी एकदम परफेक्ट केले होते. आणि हो, मी बाकीचे कपकेक आहे ना आपण रेग्युलर आपण चहा पितो ना त्या कप केकमध्ये सुद्धा केले होते. बघा किती छान असे फुललेले आहे, जाळीदार आलेले आहे. आणि मी हे गरम गरम अजिबात ओपन करायचे नाही, त्याला एकदम पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. बघा मी तुम्हाला एक दाखवते किती अशी जाळी आलेली आहे आणि खायला पण खूप टेस्टी, एकदम मार्केटच्या चवसारखी आलेली आहे. इथं इसेन्स वगैरे कुठल्याही प्रकारचं काहीच टाकलेलं नाही आहे. चला तर मग तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.